माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना क्लीन चिट दिलेली नाही न्यायमूर्ती चांदीवाल यांचा खुलासा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी शंभर कोटींच्या वसुलीचे आरोप केले आणि या प्रकरणात चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या अहवालात आपण देशमुखांना चिट दिलेली नाही असं म्हटलेलं आहे न्यायमूर्ती चांदीवाल यांनी काय म्हटले ते जी रिपोर्ट सार्वजनिक कडे सर्वात मोठी मागणी करतात का अनिल देशमुख ते वारंवार म्हणतात प्रश्न असा आहे की ते वारंवार म्हणतात की आयोगच्या रिपोर्ट सार्वजनिक करावा कारण मला त्याच्यामध्ये क्लीनचीट नाही तुम्ही त्यांना क्लीनचीट दिली आहे का आता ते म्हणतात क्लीन क्लीनचीट दिलेली आहे पण क्लीनचीट असा कुठलाही शब्द प्रयोग माझ्या अहवालात नाही एवढं मी स्पष्टपणे सांगू शकतो आणि परमवीर सिंगांनी जो मार्ग अंगीकारला त्याबद्दल मी टीकास्पद वर्णन माझ्या याच्यात केलेलं आहे पण मी क्लीनचीट दिलेली नाही साक्षीपुरावा आला नाही हे म्हटलंय मग पुरावे अभावीत मी म्हणताय की त्यांना पुरावे दिले गेले नाही अभावी नाही दिलेच गेले नाही असूनही दिले गेले नाही असं म्हणा तुम्ही अच्छा म्हणजे अस, दिले काहीतरी घडलं असतं परमवीर सिंगांनी शपथपत्रात सांगितल्यानंतर की मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती ऐकिय स्वरूपाची होती त्यांची ॲडव्होकेटनं त्याच्यावर सही केली मग मी म्हटलं असं चालणार नाही ॲफिडेविट व्यवस्थित करा त्यांनी ते केलं असं घडलेलं आहे म्हणजे तेरी बिचूप मेरी बिचू असा प्रकार घडलेला आहे दोघांच्या बाबतीत आता थे एक ते एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असतील त्यांचं त्यांना लखला पण त्यावेळेला जाणीव होत होती त्यांनी जर प्रयत्न जर केला असता तर काही घडलं असतं या प्रकरणात सर या सगळ्या बाबींमध्ये ज्ञानेश्वरी बंगलाचा उल्लेख